गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर आत्ता मी आरोहीला नाश्त्यासाठी इथे बनवत आहे उपमा. आणि उपमा आणि पोहा मला ना खरंच म्हणजे कधी तर असं वाटते पोहा नसता तर खरंच आपल्या गृहिणींचं काय झालं असतं. म्हणजे कधीही भूक लागली तर अतिशय झटपट असं बनवता येतो नाश्ता पोह्याचा आणि उपम्याचाही तसंच. आणि त्यासाठी मी काय करते, किलोभर रवा तरी भाजूनच ठेवते, म्हणजे जेव्हा गरज पडली ना तेव्हा लगेच उपमा करता येतो, नाहीतर तो रवा भाजण्यातच बराच वेळ जातो. आणि इथे माझं आणि आरोहीचं सकाळी सकाळी डिस्कशन चालू होतं. आरोहीचं काहीतरी वेगळंच चालू राहतं, तिला हेही करायचं असतं तेही करायचं असतं. आणि स्कूलचा टायमिंग इतका असतो की सकाळी 7:30ला गेलेली ती 4:30ला घरी येते, तरी तिला आफ्टर स्कूल ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट व्हायचं असतं. तर इथे मी तिला डिरेक्टली नाही सांगितलं, कारण शक्य नाही इतका स्टॅमिना पुरवणं. कारण जर 4:30 नंतर ती क्लासेस करेल एक्स्ट्रा आणि नंतर 5:30-6ला घरी येईल तर म्हणजे आराम कधी करेल, अभ्यास कधी करेल, हेल्थवर पण परिणाम होतो या सर्व गोष्टींचा. ॲक्टिव्हिटीज खरंच इम्पॉर्टंट आहेत, पण मग आपल्याकडे तेवढा पुरेसा वेळही असला पाहिजे, कारण शाळेत येण्या जाण्यातच इतका वेळ जातो, पुन्हा शाळेचा वेळ आणि त्यानंतर जर इतर ॲक्टिव्हिटीजला वेळ दिला तर घरी येऊन म्हणजे आराम पण होत नाही, पुन्हा अभ्यासाचा स्टॅमिना राहत नाही.
नमस्कार सर्वांना, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त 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 आणि मजेत असाल. सो चला, सर्वात आधी मी काय करते, तुम्हाला माझ्या गार्डनचं अपडेट देते. तसं तर किती दिवस झाले पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू आहे, त्यामुळे गार्डनमध्ये म्हणजे माती पाणी सर्व सर्व, कारण या साईडनं होता पाऊस. आणि यावर्षी माहित नाही का ते दरवर्षी इतका पाऊस गॅलरीमध्ये येत नाही, पण यावर्षीचा सर्व पाऊस याच दिशेने येत आहे आणि माझी सर्व गॅलरी घाण होत आहे, कारण कुंड्यांमध्ये पाणी पडलं की ते पूर्ण खाली पडतं, माती पाणी सर्व घाणच घाण. आणि या गॅलरीमध्ये पुन्हा तेच उतार व्यवस्थित काढलेला नाही तर पाणी अजिबात जात नाही, ते क्लीनच करावं लागतं. आणि वरचे जे प्लांट्स आहेत हँगिंग, त्यामध्ये जास्त पाणी झालं की त्याची माती पुन्हा खालच्या झाडांवर पडते आणि ते पानं सुद्धा खराब झालेत सर्व. चला मी तुम्हाला दाखवते.
वरचे जे काही प्लांट्स आहेत ना, हँगिंग प्लांट्स, त्या दिवशी मी तुमच्यासोबत शेअर केले, ते वॉश केले आणि त्यानंतर शेअर केले, कारण खूप सारी माती होती. आणि पुन्हा बघा तीच कंडिशन झालेली आहे, पुन्हा बघा पूर्ण माती माती झालेली आहे. तरी मी अशी गच्च भरून कुंडीमध्ये माती भरत नाही, तरी पण बघा. आणि जे खालचे प्लांट्स आहेत ना ते तर पूर्ण माती माती झाले ते.
वाव, हे बघा, हे प्लांट मी जे आईकडनं आणलं होतं ना, ते ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी लावलं गेलं, त्यामुळे त्याचे हे जे पानं होते बघा अशी जळून गेली आणि ती जगेल का नाही म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा गेली ना, मी पुन्हा त्याच्या हे कटिंग्स घेऊन आली बघा. तर त्यातीलही एक जी आहे तिचंही पान थोडं खराब झालं होतं आणताना, पण हे जे जुनं प्लांट होतं ना त्याला बघा छान इथे नवीन पान आलेलं आहे. आता ते मोठं झालं ना तेव्हा मी हे पानं काढून टाकेल. मला आधीच हे पान काढून टाकायचं होतं, पण पुन्हा म्हणजे फोटोसिंथेसिससाठी मी राहू दिलं, म्हटलं लागेल झाडाला अन्न तयार करायला काहीतरी म्हणून. आणि इथे बघा हे पण सर्व कसं झालं झाड पूर्ण, इतकं सुंदर प्लांट आहे माझं हे, आणि सर्व माती माती झालं. आणि हे छोटे मोठे सर्वच प्लांटवर पूर्ण माती माती झाली. आणि हे ड्रेसिनाचं प्लांट मी विचार करत आहे याला एखाद्या छोट्या पॉटमध्ये म्हणजे हे करू का, कारण काय होत आहे. आणि इथे बघा हे जे ड्रेसिनाचं प्लांट आहे ना, आता इथनं तर छान ऊन येतं तरी याची ग्रोथच व्यवस्थित होत नाही आहे, मागच्या वर्षीपासून मी पाहत आहे. त्यामुळे माझा विचार आहे हे दुसऱ्या पॉटमध्ये मी रिपोर्ट करावं म्हणून, कारण ही छान मोठी कुंडी आहे आणि तुम्ही बघू शकता कुंडी पण कशी घाण झालेली आहे सर्व. त्यामुळे माझा असा विचार आहे की यामध्ये दुसरं लावावं आणि हे एखाद्या छोट्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करावं. आणि इथे बघा हे डमकेनची पानं तर खूपच घाण झालीत. अरे देवा, कशी वॉश करू मी एवढे सारे प्लांट्स. आणि एक तुम्हाला गंमत दाखवते हं. हे बघा हे प्लांट एवढूशं पॉट आहे, हा एवढूसं अगदी एका बोटाचं, कुठं गेलं रे बाबा. हे बघा, आणि यामध्ये प्लांट बघा, असं मोठं प्लांट आहे यामध्ये. आता हे प्लांट मला पुन्हा याची कटिंग करावी लागेल, दिसत पण नाही आहे ना व्यवस्थित. ऐ ग, इतकं हेवी झालं ते की ते प्लांटर पण व्यवस्थित नाही राहत आहे प्लांटमुळे. किती विचित्र वाढलं बघा. मला ना छान बाथरूम लॅट्रिन क्लीन करायची आहे आज. आता तुम्ही म्हणाल का स्नेहा काय नुसती क्लिनिंगचे व्हिडिओज अपलोड करत राहते, पण काय करणार, क्लिनिंग तर करावीच लागते. आता ना मी करणार आहे बाथरूम लॅट्रिन क्लीन, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि सर्वात आधी बघा इथे ही माझी वॉशिंग मशीन ठेवलेली असते आणि इथचा हा जो पाईप असतो ना हा इथे असा खाली सोडावा लागतो बाथरूममध्ये, आणि त्यामुळे काय होतं ते पूर्ण घाण बाथरूममधनं अशी वाहत तिथपर्यंत जाते आणि दररोज मशीन लावून झाल्यानंतर बाथरूम ही एवढीच घाण होते.
त्यामुळे मग दररोज मी बाथरूम व्यवस्थित या ब्रशने क्लीन तर करतेच, पण आज मला पूर्ण डीप क्लीन करायची आहे बाथरूम. पूर्ण ह्या ज्या टाईल्स वगैरे आहेत त्यासुद्धा घासायच्या आहेत. आणि हे जे काचा आहेत ना, मी हे खूप असे काढायचा प्रयत्न केलेला आहे कितीदा, पण माहीत नाही का ते निघतच नाही, कारण मला हे बॅक साईडनं सुद्धा स्वच्छ करायचे आहेत. समोरून तर मी नेहमी स्वच्छ करते, पण बॅक साईडनं होतच नाही आहे ते, कारण ते खालीच येत नाही आहे. मी खूपदा प्रयत्न केलेला आहे, खूपदा, पण ते काही शक्य झालं नाही. सो चला आता मी बाथरूम क्लिनिंगला सुरुवात करते. बघा, अथक प्रयत्नानंतर फायनली ह्या विंडो अशा अर्धवट ओपन करण्यात मी सक्सेसफुल झालेली आहे. त्यासाठी मी काय केलं, हे जे सर्व जॉईंट आहेत ना इथे, हे यामध्ये खोबऱ्याचं तेल घातलं आणि ह्या विंडो अशा अर्धवट ओपन झाल्या. आता ह्या इझिली मी काढू शकते, पण त्या काढण्याच्या फंदात काही मी पडणार नाही, तिथल्या तिथेच मी ह्या सर्व आता क्लीन करून घेणार आहे. सो चला आता कामाला लागते. तर बघा, क्लिनिंगसाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहेत हँड ग्लोव्ज. एक पाईप घेतला मी, कारण वर असं पाणी टाकलं ना उलट आपल्या अंगावर येतं, त्यामुळे पाईपाने व्यवस्थित. आणि स्लीपर कंपल्सरी आहेत. सर्व बाथरूम इझिली क्लीन व्हावी, अगदी म्हणजे पक्क्यातले पक्के जे डाग असतात ना, घाणेरडे डाग, ते सर्व निघावे, त्यासाठी मी यूज करणार आहे हे हार्पिक. तुम्ही याऐवजी लाल हार्पिक सुद्धा वापरू शकता, पण लाल हार्पिक जे रेड हार्पिक असतं ना ते मला इतकं इफेक्टिव्ह खरंच वाटलं नाही. तर मी हे जे आपलं नॉर्मल नेहमीचं जे हार्पिक असतं ना तेच यूज करते. अगदी चकाचक होऊन जातात आपल्या टाईल्स. सो चला, आणि टॅप जे आपले स्टीलचे टॅप असतात स्टीलचे, त्याला हार्पिक अजिबात लावून जमत नाही, कारण त्याला काळे डाग पडतात. तर ते क्लीन करायसाठी मी काय यूज करते तेही थोड्या वेळात तुमच्यासोबत शेअर करतेच. सो चला आता कामाला लागूयात. बघ बघ बंद, काम सुरू.
तर सर्वात आधी मी काय करत आहे, ह्या ज्या विंडो आहेत ना त्यावर खूप जास्त कबुतरांनी शी केलेली आहे. सोबतच माहीत नाही काही सिमेंटचं वगैरे काम झालं असेल तर त्याचंसुद्धा डाग दिसलेत मला. तर मी आधी पाणी टाकून ठेवलं त्यावर 5-10 मिनिट आणि मग ते नरम झाल्यानंतर ब्रशच्या मदतीने आणि स्क्रबरच्या मदतीने मी घासलेत आणि अशा प्रकारे पाईप लावूनच ते सर्व धुवून घेतलेत. आणि जे काचं मला काढता आलेत ना ते काचं पण छान व्यवस्थित स्क्रबरने आधी घासून घेतलीत आणि नंतर लावून घेतलीत लगेच, कारण म्हटलं विनाकारण इथे तिथे ठेवल्याने फुटू वगैरे शकतात. आणि हे शेवटी गव्हर्मेंटचं काम आहे, म्हणजे एक कंप्लेंट दिली तर 10-15 दिवस तर ते डुंकूनही पाहत नाहीत. त्यामुळे ह्या सर्व वस्तू अगदी जपून वापराव्या लागतात.
तर ते काचं मी पुन्हा तिथल्या तिथे व्यवस्थित सेट करून दिलेत. तर सर्वात आधी मी नेहमी विंडोज क्लीन करते, कारण त्याच खूप जास्त घाण असतात. बॅक साईडनं स्पेस आहे आणि तिथं कबुतरांना आरामात बसता येतं, त्यामुळे ते बसतात तर बसतात, घाणही खूप करतात. पण आता बघा माझ्या विंडो मस्त क्लीन झालेले आहेत आणि खूप छान दिसत आहेत, नाहीतर आधी खूप घाणेरड्या दिसत होत्या.
चला आता टाईल्स क्लीन करायला घेते. हे सर्व जे आहे बाहेर काढते.
आणि इथे एका कॉर्नरला मी काच लावलेला आहे, त्यावर सर्व माझे डिटर्जंट, साबण, शॅम्पू वगैरे सर्व व्यवस्थित राहतं. आणि आता सर्व ते सामान मी बाजूला काढलं आणि ग्लोव्ज हातात घातले, कारण जे हार्पिक आहे ना, जर हाताला काही जखम वगैरे झालेली असेल किंवा तसंही ते हाताला लागलं ना तर थोडं इरिटेट होतं, तिथे थोडी आग होते किंवा विचित्रच होऊन जातं काहीतरी, आणि ते मला खूप जास्त इरिटेट करतं. त्यामुळे जे ग्लोव्ज आहेत ते मी नेहमी क्लिनिंगसाठी वापरते. आणि इथे मी हार्पिक सर्व बाथरूममध्ये अप्लाय करून घेत आहे.
बघा मी ना सर्व बाथरूममध्ये हार्पिक मस्त असं अप्लाय करून घेतलं. आता 10 मिनिटं हे असंच ठेवते आणि त्यानंतर मी हे सर्व वॉश करून घेते. तुम्ही आधी बघितलंच किती घाणेरडी झाली होती बाथरूम, पण आता एका वॉशमध्ये अशी अतिशय क्लीन होऊन जाईल. आणि हे बघा लॅट्रिनची अवस्था बघा कशी झालेली आहे. कितीही नाही म्हटलं, कितीही साफ केलं ना, ही राख अशी येते. आणि बघा तुम्हाला दिसत असेल खूप जास्त घाण झालेली आहे लॅट्रिन पण.
आता सीट तरी रोजच क्लीन केल्या जाते हार्पिकने, पण हे काचं असू देत किंवा टाईल्स असू दे, ह्या रोज क्लीन केल्या जात नाहीत. महिन्यातून एकदा मी करते, पण तरी खूप घाण होते. आणि काचं तर खूपच जास्त घाण झाली होती, तर याचे चारीचे चारही काचं मला काढता आलीत, तर ती काचं काढली आणि नंतर पुन्हा ब्रशच्या मदतीने मी खालचा जो मोठा काचा आहे तो व्यवस्थित क्लीन केला. आणि हे क्लीन करताना ना खरंच खूप पेशन्स लागतात आणि एकदाच, कारण आपण हे काचं वगैरे नेहमी नेहमी क्लीन करत नाही, त्यामुळे एकदाच मी चांगलं डीप क्लीन करते. जितकं मला म्हणजे जास्त स्वच्छ करता येईल तितका स्वच्छ करायचा प्रयत्न करते. म्हणजे कसं आणखी 4-5 महिने तरी हे काचं वगैरे हे काही मला क्लीन करायची गरज पडत नाही. आणि या पाईपच्या मदतीने पाणी जर आपण असं टाकलं ना तर सर्वीकडनं जी घाण असते व्यवस्थित वॉश आउट होते. आणि तसं जर आपण मग्याने जर टाकतो म्हटलं ना खूप वेळ लागते, नुसतं उठबस करावं लागते. त्याऐवजी ना मग हा पाईप बरा पडतो. आणि इथे पुन्हा तेच हार्पिकच यूज करत आहे मी पूर्ण टाईल्स वगैरे क्लीन करायला, कारण हार्पिकने काय होतं, मेहनत खरंच खूप कमी लागते. फक्त आपण अप्लाय करून ठेवायचं आणि 10 मिनटात, जास्तीत जास्त 10 मिनटात आपलं ज्या टाईल्स असतात ना कितीही घाणेरडे डाग असू द्यात क्लीन होतात. मी पुन्हा लॅट्रिनमध्ये सुद्धा हार्पिक अप्लाय केला आणि त्यानंतर त्याचे जे काचं होते ना ते इथे मी क्लीन करायला घेतलेत. आणि तुम्ही बघू शकता किती घाणेरडे झालेले आहेत, हे सर्व कबुतरांनी घाणेरडे केलेले आहे.
आता बघा बरोबर 10 मिनिटं झाले. आता मी हे सर्व वॉश करणार आहे.
आणि बघा फक्त असं पाणी जरी मारलं ना तरी तुमच्या लक्षात येईल की किती घाण निघत आहे टाईल्सची. आणि मी पाणी टाकता टाकता असं स्क्रबरने पुन्हा एकदा स्क्रब करून पण घेत आहे, त्यामुळे उरलं सुरलं सर्व निघून जातं.
आणि हार्पिकनं आपण टाईल्स वगैरे तर व्यवस्थित क्लीन करू शकतो, पण जे टॅब आहेत ना ते हार्पिकने क्लीन करता येत नाही. उलट हार्पिकमुळे त्यावर काळे डाग पडतात. त्यामुळे इथे मी एक सोल्युशन बनवत आहे. मी इथे चांगलं 1 ते 1.5 चम्मच आपलं निमसत घेतलं आणि फक्त 1 चम्मच त्यामध्ये मीठ ॲड केलं. या पाण्याने टॅप अतिशय क्लीन होतात व्यवस्थित, त्यावर जे काही हार्ड वॉटरचे डाग असतील सर्व निघून जातात. तर इथे बघा, हे जे टॅप आहेत यावर हार्ड वॉटरचे खूप डाग पडलेले आहेत, सर्व व्हाईट व्हाईट दिसत आहे. तर मी काय करणार आहे, फक्त हे जे सोल्युशन मी बनवलेलं आहे ना ते मी स्प्रे बॉटलमध्ये भरलं आणि अशा प्रकारे जे स्टीलचे आहेत माझे टॅप किंवा शॉवर त्यावर मी स्प्रे बॉटलनं ते लिक्विड स्प्रे केलं. 10 मिनटं थांबली आणि त्यानंतर स्क्रबरनं छानपैकी ते स्क्रब केलं आणि आता ते व्यवस्थित वॉश करून असं कापडाने पुसून घेत आहे. आणि तुम्हाला लगेच लगेच डिफरन्स दिसेल. बघा किती क्लीन दिसत आहेत आता टॅब, एकही डाग त्यावर राहिलेला नाही. आणि बाथरूम पण बघा किती व्यवस्थित क्लीन झालेलं आहे, अगदी स्वच्छ चमकत आहेत अक्षरशः टाईल्स. तर अशा प्रकारे हार्पिकचा यूज करून ना आपण अगदी कमी वेळेमध्ये बाथरूम लॅट्रिन व्यवस्थित क्लीन करू शकतो. आणि इथे बघा खिडक्या पण किती छान क्लीन झालेल्या आहेत, किती घाण होत्या यापूर्वी तुम्ही त्या बघितल्याच. सो चला आता हे एक मोठं काम होतं आणि बऱ्याच दिवसापासून मला करायचं होतं, तर आज ते कंप्लीट झालं. आणि बघा माझे बाथरूम पण मस्त नव्यासारखी चमकत आहे.
शांत आहे तर तुला क्यूट वाटत आहे का?
क्यूट नाही, याच्या केसांनीच मला क्यूट वाटत.
केसांमुळे क्यूट वाटत आहे. आणि आता आम्ही जात आहोत दवाखान्यात. आमच्या या बबुड्याला बरं नाहीये. कोणाला बरं नाहीये?
बबुड्याला.
2-3 दिवसापासून पिहूची तब्येत खराब आहे, त्यामुळे 2 दिवस झालेत मी त्याला स्कूललासुद्धा नाही पाठवलं. यापूर्वीही दवाखान्यात घेऊन आलेली आणि हा आमचा गव्हर्मेंटचाच दवाखाना आहे. तर थोडा तापेमध्ये आराम पडला, पण त्याचा जो गळा दुखत आहे, I think tonsils वाढलेत, तर त्यामध्ये आणखीही फरक पडला नाही.
अगं आरोही, घाण आहे ना बाळा, चल ना घरी, ओला आहे ना सगळं.
त्यामुळे आज पुन्हा मी दवाखान्यात घेऊन आली, पण आता फक्त रात्रभर वेट करणार आहे.
नाही, चल.
जर बरं वाटलं तर ठीक, नाही तर उद्या सरळ अकोल्याला एखाद्या दुसऱ्या दवाखान्यात दाखवावं लागेल. हॉस्पिटलच्या बाजूलाच गार्डन होतं, तर फक्त 5 मिनिटासाठी मुलांना बरं वाटावं म्हणून गार्डनमध्ये आली, पण सर्वीकडे पाणीच पाणी होतं, त्यामुळे लगेच आम्ही निघालोत, घरी आलोत. मी बोलले होते की तुमच्यासोबत आज मायक्रमचं वॉल हँगिंग शेअर करेल, पण आता व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे व्हिडिओ इथेच थांबवते आणि हे वॉल हँगिंग मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तोपर्यंत स्टे कनेक्टेड, बाय.